आपल्या पालम तालुक्याच्या कार्यकारिणीनं आयोजित केलेल्या लाडकी बहीण या कार्यक्रमाअंतर्गत देवाभाऊनं जे राखी बंधनाचं नियोजन लावलं बहिणींच्या तर्फे राखी मागून, त्याविषयी आपल्या पालम, गंगाखेड आणि पूर्णा तालुक्याचं ध्येय म्हणायला हरकत नाही असं नेतृत्व संतोष भाऊ मुरकुटे याविषयी काय म्हणतात ते आपण ऐकूया.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी लाडकी बहीण या योजनेतून महाराष्ट्रातील लाखो करोडो बहिणींना एक आधार दिला, त्यांना एक आर्थिक आधार दिला, भावनिक आधार दिला आणि त्याबद्दल लाडक्या बहिणींचं देवाभाऊबद्दल, आपल्या भावाबद्दल काय मत आहे ते त्यांना लेखी कळविण्यासाठी आम्ही एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
धन्यवाद भाऊ. यानंतर आपल्या नवनिर्वाचित परभणी जिल्ह्याचे आपले जिल्हा उपाध्यक्ष, थोडक्यात आपण पालम तालुक्याच्या कार्यकर्त्यांनी हा जो समजा बैठकीचं आयोजन केलं, यातून हे नियोजन करण्याचं ठरवलं, याविषयी आपले उपजिल्हा अध्यक्ष काय म्हणतात ते आपण ऐकूया.
मी गोपीनाथ कोंडीबा तोडमे, राहणार चाटोरी, तालुका पालम, जिल्हा परभणी. मी आज या पक्षाच्या आदेशानं आज इथं तालुका प्रमुख, गट प्रमुख, सगळे काय आमचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी या सगळ्यांना एकत्र बसून आम्ही मिटिंग घेतली. आम्ही रॅलीचं नियोजन 13 तारखेला भव्य पालम तालुक्यामध्ये रॅली काढायचं ठरलेलं आहे. प्रत्येक हर घर तिरंगा, हर घर तिरंगा, हातात तिरंगा लहान मुलाच्या हातात देऊन तिरंगा फडकायचा आहे हे निश्चित आज आम्ही ह्या आमच्या बैठकीमध्ये ठरवलं. आमची पूर्ण आमची टीम, आमचे कार्यकर्ते टोटल आमचे कामाला लागलेले आहे. तसाच हे पाकिट जे दिलेलं आहे लाडक्या बहिणीला, ह्या लाडक्या बहिणीला देवाभाऊला हे पाकिटामध्ये राखी टाकून आपलं म्हणणं काय ते म्हणणं ह्या पाकिटामध्ये द्यायचं आहे. आणि किती देताल, किती एका गावातून होईल, किती ह्या परिसरातून आपल्याला पाठवता येतील, एवढेच आपल्याला कमी पडतील आपल्याला पाकिट कमी पडावं पण द्यायचं कमी पडू नये, एवढं बोलतो मी. माझं थोडक्यात भाषण संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बीजे.
धन्यवाद.
या ठिकाणी या महिलाच्या सन्मानार्थ या ठिकाणी 1500 रुपये म्हणून प्रत्येक महिलेला या ठिकाणी लाडकी बहीण म्हणून देण्याचे या ठिकाणी शासन ही योजना राबवत आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी प्रत्येक महिला ही देवाभाऊसाठी एक राखी म्हणून या ठिकाणी भेट देत आहे. त्या संदर्भात या कार्यक्रमासाठी आमचे युवा तालुका अध्यक्ष माननीय शिवानंद गणे यानंतर.
आदरणीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांचा नुकताच वाढदिवस झाला आणि कालच परवा रक्षाबंधनचा कार्यक्रम झाला. त्या अनुषंगाने जे काही भारतीय जनता पार्टीने सरकारने असतील, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी असतील, जे गेलेल्या काळामध्ये महिला सक्षमीकरणासाठी जे जे कामं केले, जे लाडकी बहीण असेल, महिलांना आता केंद्रामध्ये आपण 33% आरक्षण आमदार खासदारच्या इलेक्शनमध्ये दिले, या सर्वांगीण महिलांचा जो काही विकास झाला आहे त्या अनुषंगाने महिलांना धन्यवाद देण्यासाठी आणि काल परवा झालेला रक्षाबंधनाचा कार्यक्रमाच्या अनुषंगाने आमचा देवाभाऊ हा कार्यक्रम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही या ठिकाणी राबवण्यात येत आहे. आणि दुसरा म्हणजे भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त भारतीय स्वातंत्र्याचा गौरव करण्यासाठी, भारतीय स्वातंत्र्य सैनिकांचा गौरव करण्यासाठी आम्ही या ठिकाणी तिरंगा यात्रेचं पण या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. दिनांक 13 तारखेला पालम शहरामध्ये मोठ्या प्रमाणात तिरंगा रॅली होणार आहे. तरी तुमच्या माध्यमातून मी संबंध पालम तालुक्यातील जे लोक आहेत त्यांना मी आवाहन करण्यात येते की आपण त्या तिरंगा रॅलीत मोठ्या प्रमाणात सामील होऊन भारत देशाचा गौरव वाढवण्यामध्ये आपण सामील व्हावं, एवढीच या ठिकाणी मी विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद. खरोखरच सांगायचं म्हणजे लाडकी बहीण हा कार्यक्रम शासनाने राबवला आणि तो कार्यक्रम राबवल्याचं आपणाला कितपत अनुमोदन मिळतं, महिलांचं आपल्याकडं असणारं कितपत लक्ष आहे, आपल्या कार्यक्रमाचं महिलांवर काय परिणाम झाला, हे सगळं खरोखरच आपणाला या राखी बंधनातून निदर्शनास येणार आहे. अशा भावनेतून आपणाला एक आपली राष्ट्रीय भावना जागृत करण्याचं एक तत्त्व म्हणजे प्रत्येक महिलेच्या मनामध्ये आपलं राष्ट्रीयत्व जागृत व्हावं ही एक संकल्पना या राखीबंधनाच्या पाठीमागं नियोजित करून जे देवाभाऊनी हा कार्यक्रम राबवला, हा कार्यक्रम खरोखरच उज्ज्वल आहे, चांगला आहे आणि असंच या कार्यक्रमाला आपण कार्यकर्त्यांनी पाठबळ द्यावं अशी अपेक्षा करून आपणाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.